हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला घेऊन जात आहे आमच्या गावातल्या यात्रेमध्ये. तर ही आहे खंडेश्वर महाराजाची यात्रा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा खूप सारे दुकानं लागलेले आहे आणि खूप मोठी अशी यात्रा भरली आहे. तर कोण कोणी या यात्रेचा आनंद घेतलेला आहे, कोणी कोणी बघितले आमच्या गावातली यात्रा, नक्कीच सांगा. हे बघा, ही आहे मंदिराचा मागचा भाग. खूप सुंदर असा परिसर आहे. आणि माझ्या दर्पणने पण खूप एन्जॉय केला आहे यात्रेमध्ये. जम्पिंग जपांगमध्ये खूप सारे उड्या मारलेल्या आहे. बघा कशी आनंद घेत आहे यात्रेचा. तर तुमच्या आधी झुले वगैरे खूप सारे यायचे, पण आता ते भांडणाच्या कारणामुळे सर्व बंद झालेले आहे. आता फक्त दोनच हे दोनच खेळाचे लहान मुलांचे आलेले आहे. तर अशी आमच्या गावातली यात्रा भरली. आणि त्यानंतर आम्ही इथे केलेले आहे फोटोशूट. हे बघा माझी दर्पण. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहे बलून स्लाईडमध्ये. त्याला घसरगुंडी असेच म्हणतात. घसरगुंडीमध्ये आम्ही आलेलो आहे. दर्पणची खूप इच्छा होती याच्यामध्ये घसरगुंडीवर एन्जॉय करायची, तर मग आम्ही तिला घेऊन आलेलो आहोत घसरगुंडीवर. आणि ही बघा माझी दर्पण कशी उड्या मारत आहे, पडली. आणि अशी झाली आहे आमची यात्रा. मुलांना खूप आवड असते यात्रेमध्ये जायची, तर मुलांसाठी तर आपल्याला जावंच लागते. वेळातला वेळ काढूनसुद्धा त्यांना घेऊन जायच लागते. तर ओके, बाय बाय.